सभा क्रमांक 1, दिनांक, वार, स्थळ. यानंतर आपण अनुक्रमांक, सदस्याचे नाव, सही आणि खाली आपण अनुक्रमांक टाकून सदस्यांची सर्वांची नावं टाकून आपण त्या ठिकाणी सदस्यांची सह्या घेणार आहोत. वरील सर्व सदस्य उपस्थित झाल्यानंतर अध्यक्षा यांच्या उपस्थितीत महिला तक्रार निवारण समिती सभा संपन्न झाली. सुरुवातीला सर्वांचे स्वागत केले आणि विषयपत्रिकेचे वाचन करून चर्चेअंती पुढील ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले.
विषय क्रमांक 1, महिला तक्रार निवारण समितीची रचना व कार्य यांचे वाचन करून चर्चा करण्याबाबत. ठराव क्रमांक 1, महिला तक्रार निवारण समितीची रचना व कार्य याबाबत चर्चा केली असता प्रत्येकाने जबाबदारीने काम करण्याचे सर्वानुमते ठरवण्यात आले. तसेच बैठका दर महिन्याला घेण्यात याव्या व परिस्थितीनुसार एकापेक्षा जास्त वेळीसुद्धा सभा घेण्यात यावी असे चर्चेअंती ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर.
विषय क्रमांक 2, नवीन सदस्यांना लैंगिक छळ प्रतिबंधक कायदा 2013 विषयी प्राथमिक माहिती देण्याबाबत. ठराव क्रमांक 2, लैंगिक छळ प्रतिबंधक कायदा 2013 याविषयीच्या माहितीचे वाचन केले असता यावर चर्चा करून कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार होणार नाही याची काळजी सर्वांनी घेण्याचे ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर.
क्रमांक 3, महिला तक्रार निवारण समिती प्रथमदर्शनी भागात लावण्याबाबत. ठराव क्रमांक 3, शाळेच्या प्रथमदर्शनी कार्यालयात महिला तक्रार निवारण समिती लावण्याविषयी चर्चा केली असता यावर चर्चा होऊन समितीचं नाव, सदस्यांची नावे, संपर्क क्रमांक, पद अशा स्वरूपात प्रथमदर्शनी समिती लावण्यात यावे असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर.
विषय क्रमांक 4, तक्रार नोंद रजिस्टर कार्यान्वित करण्याबाबत. ठराव क्रमांक 4, तक्रार नोंदीबाबत चर्चा केली असता शासन परिपत्रकानुसार दर शनिवारी तक्रारपेटी उघडण्यात यावी व त्यातील तक्रारींची नोंद रजिस्टरमध्ये लिहावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 5, संभाव्य धोके व सुरक्षिततेबाबत उपाययोजना करण्याबाबत. ठराव क्रमांक 5, शाळेत सर्वांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने अंधाऱ्या जागा, दुर्लक्षित भागाविषयी चर्चा केली असता शाळेत अशा जागा, भाग कोठेही नसल्याचे सर्वानुमते सांगण्यात आले. असल्यास अशा ठिकाणी प्रकाश व्यवस्था तसेच CCTVची सोय करण्यात यावी असे सर्वानुमते ठरवण्यात आले. विषय क्रमांक 6, ऐनवेळीचा विषय. ऐनवेळीचा विषय कोणताही नसल्याकारणाने सर्वांचे आभार मानून अध्यक्षांच्या परवानगीने सभा संपल्याचे जाहीर करण्यात आले. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा.